नमस्कार, NyayDarbar न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यभरात सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या निवडणुकीचं लक्ष, संपूर्ण देशाचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये thane जिल्ह्यातील मुरबाड विधानसभा जी आहे या विधानसभेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कारण मागच्या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार किसन कथोरे हे दुसऱ्या मताधिक्याने निवडून आले होते. नंबर 1ला अजित पवार होते तर दुसऱ्या 2 नंबरला किसन कथोरे होते. मात्र आताची ही जी निवडणूक आहे ही कथोरेंसाठी प्रतिष्ठेची समजली जाते आहे. thane जिल्ह्यातील संपूर्ण भाजप असेल, शिवसेना असेल, महायुतीतील सर्व पदाधिकारी या निवडणुकीसाठी कथोरेंना विजयी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आपल्यासोबत अंबरनाथमधील माजी नगराध्यक्ष, भाजपचे प्रदेश सचिव आणि निवडणूक प्रमुख, विधानसभा निवडणूक प्रमुख हे गुलाबराव करंजुले पाटील उर्फ आप्पा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी दिलखुलास गप्पा मारणार आहोत आणि कशा प्रकारे ही निवडणूक कथोरेंना सोपी जाईल यावर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. कथोरे हे पहिल्यांदा अंबरनाथ शहरातून निवडणूक लढवली त्यांनी 2005 साली. त्यानंतर 3 वेळा ते मुरबाड मतदारसंघातून विजयी झालेले आहेत आणि आता त्यांची ही चौथी टर्म मुरबाडमधून आहे, तर एकूण पाचव्यांदा ते आता आमदार बनणार आहेत. नमस्कार, आपलं NyayDarbarमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
आपण भाजपचे एक ज्येष्ठ पदाधिकारी आहेत आणि मोठी जबाबदारी तुमच्यावरती आहे. maharashtra प्रदेश असेल किंवा आता मुख्य निवडणूक प्रमुख तुम्ही आहात.
बरोबर.
आपल्या संपूर्ण महायुतीच्या कारकिर्दीमध्ये जर आपण बघितलं तर मुरबाड विधानसभा जी आहे ह्या निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागले, कारण मुरबाडमधले गोटीराम पवार यांचे सुपुत्र सुभाष पवार हे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवत आहेत. मुख्य लढत जी आहे ही कथोरे आणि पवार यांच्यामध्ये होणार आहेत. तर अनेक उमेदवार जे आहेत इतर उभे आहेत, पण मात्र सर्वांचं लक्ष या दोघांकडे लागून आहे. पवारांचं बदलापूरमध्ये वर्चस्व नाही आहे, मुरबाडमध्ये आहे, तर कथोरेंचं संपूर्ण मतदारसंघामध्ये वर्चस्व आहे. काय वाटतं, 2005 साली जेव्हा पहिल्यांदा किसन कथोरे हे अंबरनाथून निवडून आले त्यावेळेस तुम्ही त्यांच्यासोबत खूप चांगल्या प्रकारे त्यांच्यासोबत काम केलं आहे, तेव्हा अंबरनाथ शहराचा विकास कशा प्रकारे झाला? 2005 पूर्वीचा अंबरनाथ आणि 2005 नंतर कथोरे साहेब निवडून आल्यानंतरचा अंबरनाथ कसं वाटलं तुम्हाला, काय बदल झाला?
किसनराव कथोरे हे कामसू आणि विजन असलेलं व्यक्तिमत्व आहे. मी त्यांना जवळजवळ म्हणजे ते सरपंच, सहागावचे सरपंच असल्यापासून मी त्यांना ओळखतो आणि त्यांच्याबरोबर मी बरंच काम केलेलं आहे. 3 वेळा ते मुरबाड मतदारसंघातून विजयी झाले, अंबरनाथमधून एकदा झाले आणि आता परत मुरबाडमधून हे पाचव्यांदा उभे आहेत. संसदेचा ज्याला अभ्यास आहे, ज्याला संस्थेमध्ये बोलता येतं, अशाच माणसाला संस्थेमध्ये पाठवलं पाहिजे. ज्याला संस्थेबद्दल काहीच माहिती नाही, संसदेमध्ये बोलण्याची ज्याला हे नाही, अशा माणसाला पाठवून देऊन काय उपयोग नाही. तर कथोरे साहेबांकडे जे काय अभ्यास आहे, जे अनुभव आहे, तो मला वाटत नाही की आणखी ह्या कुशीमध्ये आणखी कोणाकडे आहे. किसनजी कथोरे यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांनी मुरबाड मतदारसंघामध्ये बदलापूर अंबरनाथमध्ये जे काही आदिवासी पाडे आहेत त्या आदिवासी पाड्यांमध्ये प्रत्येक आदिवासीला घरकुल बांधून दिलं. म्हणजे अशी परिस्थिती झाली की आता आदिवासीच बिना घराचे राहिले नाही, अशी परिस्थिती आज आमच्या मुरबाड अंबरनाथ आणि मुरबाड बदलापूरमध्ये परिस्थिती आहे. म्हणजे तळागाळातल्या माणसाशी ज्याचा संवाद आहे, ज्याची ओळख आहे आणि जो तळागाळातल्या घरामध्ये जाऊ शकतो, आदिवासी पाड्यांमध्ये फिरू शकतो, असा एक नेता आम्हाला भारतीय जनता पक्षाला भेटलेला आहे आणि ते आमचं खरोखरच भाग्य समजतो आम्ही.
आपण जर बघितलं तर अंबरनाथ तालुक्यातला जो मलंगगड आहे हा संपूर्ण ठाणेकरांचंच नाही तर महाराष्ट्रातलं एक धार्मिक स्थळ आहे आणि काही वर्षांपूर्वी या मलंगगडावरती जाण्यासाठीचा जो प्रवास होता हा अतिशय खडतर असा होता. कथोरे हे एका परदेश दौऱ्यावरती गेले होते, काही आमदार त्यांच्यासोबत होते आणि त्यावेळेस इतर आमदार देश पाहत असताना कथोरे साहेब विजन ठेवून त्या देशातल्या कुठल्या वस्तू आपल्या इथे आणतात किंवा कुठल्या प्रकारचे प्रकल्प आपल्या इथे राबवता येतील या अनुषंगाने त्यांनी अभ्यास केला आणि त्यांनी फ्युनिक्युलर ट्रॉली जी आहे ही अंबरनाथमध्ये मलंगगडावरती उभारण्यासाठी सुरुवात केली. मध्ये काही अडचणी आल्या आणि काही शासकीय याच्यामुळे ती रखडली होती. आत्ता काही महिन्यांपूर्वीच आपण जर बघितलं तर कथोरेंच्या हस्ते त्या ट्रॉलीचं उद्घाटन झालं. आणि कसं वाटतं तुम्हाला ह्या म्हणजे हा जो मलंगगडचा विकास आहे किंवा अंबरनाथ शहराचा विकास आहे हा कशा प्रकारे?
अंबरनाथ तालुक्यामध्ये दोन तीर्थस्थान फार महत्त्वाचे आहेत. एक तर पुरातनकालीन शिवमंदिर आणि मलंगगड. मलंगगडाचा पाहिलं तर संपूर्ण भारतातून मलंगगडाकडे धार्मिक येतात आणि त्यांची आस्था त्या ठिकाणी असते. आणि अशा ठिकाणी 30, 40, 45 वयाच्या माणसांना जाणं शक्य होत होतं, परंतु वृद्ध लोकांसाठी जाणं शक्य नव्हतं तिथं. मग एक तर ट्रॉली याच्यातून डोलीतून जावं लागायचं किंवा मग थांबत थांबत जावं लागायचं.
डोलीवर
मग ह्या सगळ्या गोष्टी कथोरे साहेबांना ज्ञात असल्याकारणाने त्यांनी त्या ट्रॉलीची एक निर्मिती त्या ठिकाणी केली आणि शासनाकडनं भरघोस असा निधी त्यांनी आणला आणि ती ट्रॉली आता काही महिन्यापूर्वी चालू झाली, रोप ट्रॉली.
नक्कीच आपण जर बघितलं तर हा झाला अंबरनाथ शहराचा विकास. आता आपण मुरबाडकडे वळूया, कारण मुरबाड मतदारसंघातून कथोरे साहेब हे 3 वेळा जवळपास विजयी झालेले आहेत आणि चौथ्यांदा आता ते पुन्हा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार. विकासाच्या मुद्द्यावरती आपण बोलणारच आहोत, तत्पुरती एक सामाजिक उपक्रम, कारण 2 दिवसापूर्वी ज्यावेळेस मी ग्रामीण भागामध्ये फिरत होतो त्यावेळेस काही नागरिकांशी संवाद साधला तर त्यांचं म्हणणं असं होतं की कथोरे साहेब राजकारण करण्यापेक्षा समाजकारण जास्त करतात आणि मग त्यामध्ये कथोरेंचे जे उपक्रम असतील, फॉर एक्झाम्पल आपण जर बघितलं तर कन्यादान योजना जी आहे, म्हणजे कथोरे साहेब आवर्जून सांगतात प्रत्येक ठिकाणी हजारो जावाई आहेत मला, म्हणजे प्रत्येक गरीब कन्येचं ते दान करतात आणि तिला संपूर्ण सांसारिक साहित्य जे आहे ते वाटप करतात. हा जो उपक्रम आहे या व्यतिरिक्त अनेक उपक्रम ते राबवतात किंवा गरीब गरजूंना मदत करतात. हा सामाजिक उपक्रमाबद्दल आपण बोलणार आहोत, विकासाचा मुद्दा आपण नंतर. तुम्हाला काय वाटतं हा जो उपक्रम आहे किंवा यासारखे उपक्रम आहेत कथोरे साहेब याच्यामुळे घराघरात पोहोचलेले आहेत कशा प्रकारे?
हा उपक्रम तर खरोखरच म्हणजे त्याचा शाबासकी देण्यासारखा उपक्रम आहे. कथोरे साहेबांचे जर पाहिलं तुम्ही तर सकाळी 7 वाजता त्यांच्याकडे लोकांची गर्दी अलोट असते आणि ती गर्दी कोणती तर सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, दलित, पीडित, शोषित अशी लोकं त्या ठिकाणी त्यांच्या घरी आलेले असतात. मग असं इतकं जनतेचं प्रेम असणारा नेता, आमदार आम्हाला मिळाला, मुरबाडकरांना मिळाला, बदलापूरकरांना मिळाला, आम्हालाही त्यांचा सहवास आहे. तर खरोखरच हे चांगली गोष्ट आहे आणि ते काम सुरू आहेत. त्यांच्या डिक्शनरीमध्ये आळस नावाचा शब्द नाही किंवा कोणाला कोणी एखादं काम करून मग तो कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे हे त्यांनी कधी पाहिलं नाही, तो कुठल्या जातीचा आहे आणि त्याला मदत करण्याची हेरारीने आणि जातीने मदत करणार. एखाद्या आम्ही आता मला जवळजवळ मी 80-81 पासून राजकारणात आहे, मी अनेक नेते पाहिले, अनेक राजकारणी पाहिले. आपण एखादी व्यथा ते घेऊन त्यांच्याकडे गेलो की ते फोन उचलणार, लावणार आणि सांगणार की आता फोन लागत नाही, मी नंतर सांगतो, तुम्ही जा. परंतु तशी परिस्थिती कथोरेंची नाही. कथोरे फोन करणार, PAला सांगणार फोन लाव त्यांना आणि तुमच्यासमोर सांगणार की अशी अशी व्यक्ती आहे, त्यांचं असं असं काम आहे तुमच्याकडं आणि ते काम करून मला परत फोन करा. म्हणजे अशी कामाची पद्धत असलेली आणि प्रशासकीय अनुभव असलेला दांडगा अनुभव असलेला नेता हे म्हणजे किसन कथोरे.
आप्पासाहेब, आपण आत्ता बोललात की 1981 पासून तुम्ही जवळपास राजकारण आणि समाजकारणामध्ये सक्रिय आहात. तुम्ही सांगितलं की सकाळी 7 वाजेपासूनच कथोरे साहेबांच्या घरासमोरील गरीब गरजूंची किंवा नागरिकांची आपल्या समस्या सोडवण्यासाठी रांग लागते. ते झाले नागरिकांच्या समस्या, साहेबांनी त्या सोडवल्याच आहेत तुम्ही सांगितल्याप्रमाणे. पण तुम्ही राजकीय नेते आहात, कधी तुम्हाला असं साहेबांकडे काम पडलं का की बाबा नाही आता हे माझं काम जे आहे ते साहेबच करतील, असा तुमचा एखादा स्वतःचा चांगला अनुभव कुठला आहे का?
नाही, माझंही काम त्यांच्याकडे पडलं आणि त्यांनी ते माझं काम अगदी जातीने ते त्याच्यात मला मदत केलेली.
एखादा किस्सा छोटासा.
एक असंच बदलापूरमध्ये एक घटना घडली होती आणि त्या घटनेची पोलीस स्टेशनला खोटी नोंद झाली होती.
अच्छा,
तर ते मी साहेबांकडं त्यांच्या कानावर हा विषय घातला, त्यांनी त्या इन्स्पेक्टरला बोलवून घेतलं आणि सांगितलं याच्यामध्ये खरं जे काय खरं असेल ते करा आणि त्याच्यामध्ये मला त्यांच्याकडनं मदत झाली.
म्हणजे खोट्याला ते खतपाणी घालत नाही.
हो हो नाही,
आता आपण जर बघितलं ह्या सामाजिक आणि तुमचे स्वानुभव झाले, सामाजिक उपक्रम झाले, विकासाच्या मुद्द्याकडे आपण थोडंसं वळणार आहोत. आज कल्याण नगर हायवे असेल, त्यामध्ये मुरबाड शहरामध्ये एक मोठा ब्रिज उभारला जातो आहे, त्याचं देखील श्रेय त्यांना गेलंच पाहिजे. त्यानंतर बारवी डॅममधलं पुनर्वसन जे आहे ते आहे. त्यानंतर उल्हास नदीवरती एक मोठा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला जातो आहे किंवा माळशेज घाटातला काचेचा पूल असेल, असे अनेक प्रकल्प आहेत. या सर्व चारही प्रकल्पांकडे तुम्ही कशा कशा प्रकारे बघता? छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे, बारवी धरण पुनर्वसन, काचेचा पूल आणि इतर प्रकल्प.
हे चारही प्रकल्प अगदी पर्यटन स्थळ म्हणून त्याची गरज होती. माळशेज घाटासारखं सृष्टी सौंदर्य आपल्या thane जिल्ह्याला लाभलेलं आहे, परंतु त्या ठिकाणी आजही बऱ्याचशा काही सोयी तिथे पाहिजेत आणि ते माळशेज घाटामध्ये बरीचशी जागाही ही फॉरेस्टची असल्याकारणाने त्या ठिकाणी विकास होऊ शकला नाही. परंतु कथोरे साहेबांनी त्या ठिकाणी तो काचेचा पूल किंवा मुरबाड मतदारसंघामधले जे काही शेतकरी आहेत त्यांना छोट्या छोट्या अशा स्टॉल उभारून दिले आणि स्वतःचे व्यवसाय करायला त्यांनी प्रवृत्त केलं आणि त्या जे टुरिस्ट येतात त्यांची ती सोय करून दिली. अतिशय चांगली गोष्ट आहे. पूर्वी काय असायचं, माळशेज घाटामध्ये मुंबईवरून काही
पर्यटक.
पर्यटन आले तर स्थानिक लोक त्याला विरोध करायचे आणि विरोध करून मग त्यांना काही मारझोड करणे वगैरे असे प्रकार व्हायचे. मग मी सुद्धा तिथं 2-4 मिटिंग घेतल्या आणि त्यांची समजूत काढली की बाबा हे असं करणं बरोबर नाही, कारण की हे पर्यटक आपल्याला मुंबईवरून येतात तर त्यांचा ते पाहुणे आहेत आपले, त्यांना आपण welcome केलं पाहिजे.
बरोबर.
त्यांना जर आपण त्रास दिला तर ते आपल्याकडे येणार नाहीत.
साहेब, आपण आता जस्ट उल्लेख केला की मुंबई साईडने येणारा जो पब्लिक आहे किंवा जो पर्यटक आहे तो माळशेज घाटात आल्यानंतर त्यांना मारझोड होत होती किंवा इतर प्रकार घडत होते. मी ग्रामीण भागात फिरत असताना मला एका माणसाने सांगितलं, वृद्ध माणूस होता, की 2009 पासून आजपर्यंत मुरबाड तालुका ग्रामीण जो आहे तो संपूर्ण तंटामुक्त कथोरे साहेबांनी केला आहे. काय म्हणजे कशा प्रकारे अनुभव असेल कथोरे साहेब, तुम्हाला काय वाटतं थोडक्यात?
कथोरे साहेबांच्या बाबतीत सांगायचं ना तर त्या माणसाने कधी आगीत तेल नाही ओतलं. मग तो कुठल्या पक्षाचा असो, कुठल्या धर्माचा असो, कुठल्या जातीचा असो, त्यांच्यावर अल्पसंख्याक सुद्धा तेवढंच प्रेम करणारे लोक आहेत. शक्यतो मिटेल कसं असंच त्यांचा कल असतो आणि मग त्यांच्यासाठी ही मोठी गोष्ट नाही. ज्या माणसाला तळागाळातून वर आलेला असतो, एक शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेला आणि एवढा 5 निवडणुकीचा अनुभव असलेला नेता, हे म्हणजे आमच्यासाठी तरी आदर्श आहे किसन कथोरे.
बरं, आता आपण एका वेगळ्या मुद्द्याकडे वळूया, कारण तुम्ही माजी नगराध्यक्ष आहात, पण नगराध्यक्षपदी जेव्हा तुम्ही निवडणूक लढवली तेव्हा जनतेतनं, म्हणजे तुम्ही आणि राम पातकर, तुम्ही दोघे जण जनतेतनं निवडून आला होता आणि जनता जेव्हा निवडून देते तेव्हा त्या माणसाची किंमत म्हणजे ही विधानसभा सदस्य आमदारांच्या लेवलचीच जवळपास असते. नगराध्यक्ष देखील हा तेवढंच कॅपेबल असतो. त्यावेळेसचा तुमचा जो अनुभव होता जनतेतून निवडून येतानाचा, तुम्ही ज्या प्रकारे प्रचार केला असेल किंवा मतदारांना वेगवेगळ्या प्रकारे आवाहन केलं असेल किंवा आश्वासनं दिली असतील, काय वाटतं कथोरे साहेबांना निवडून देण्यासाठी जनतेला किंवा मतदारांना काय आवाहन कराल?
त्यांना काही आव्हान तसं करायची गरज नाही, कारण की त्यांचं ऑलरेडी जन्मच जे आहे ते इतकं चांगलं आहे की त्यांच्यासमोर कोणी उभं राहिलं तर मला वाटत नाही निवडून येईल म्हणून. कारण त्यांचे जी काम करण्याची पद्धत आहे ते काय निवडणूक आली म्हणून आपलं पावसात उगवणाऱ्या गवतासारखं नाही आहे ते. गेल्या अनेक वर्षापासून जनतेशीच त्यांचा संवाद आहे, जनता त्यांना मानते, जनतेचे प्रश्न ते सोडवतात, अनेक लोकांना ते मदत करतात. हेच त्यांचं एक जमेची बाजू आहे आणि त्यामुळं त्यांना ही निवडणूक काय कुठलीच निवडणूक कठीण जाईल असं मला वाटत नाही.
बरं, ठीक आहे. आता आपण जर बघितलं भाजप पक्षाचं जे धोरण आहे, कारण भाजप हा घराणेशाहीवाला पक्ष नाही. आपण बघितलं तर JP Nadda असतील अध्यक्ष, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, अमित शहा असतील, अनेक वरिष्ठ नेते जे आहेत हे वेगवेगळ्या घराण्यामधून या भाजपमध्ये कार्यरत आहेत. आणि भाजपमधून जेव्हा कथोरे साहेब आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत, काय वाटतं कथोरे साहेबांना मंत्रिपद मिळेल की मिळालं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना, ह्या सगळ्या हाय लेवलच्या गोष्टी असतात. मंत्रिपद मिळावं अशी तर आमची इच्छा आहे आणि स्त्रीची सुद्धा इच्छा आहे. संपूर्ण या पंचक्रोशीत असलेल्या जनतेची इच्छा आहे की कथोरे साहेबांना मंत्रिपद मिळावं. हे मागच्या वेळेससुद्धा सगळ्यांची अपेक्षा होती. पण ठीक आहे, आता नाही तर आमदार आहेत पण ते मंत्री एवढंच काम करतात, त्याच्यात कुठेही त्यांना मला वाटत नाही ते की कुठं कमी पडतात. म्हणजे तुम्ही कधी समजा आता अधिवेशनामध्ये एखाद्या इकडलं व्यक्ती गेली तर त्याचा उठणं बसणं, त्याचा विचारपूस करणं हे इतकंच जे मंत्री असतात त्याप्रमाणे त्यांची कामं होतात.
कामं करतात, कार्यकर्ते देखील तशी कामं करतात. एक शेवटचा प्रश्न घेतो. विधानसभा निवडणूक आहे, राजकारण जे आहे हे ढवळून निघालेलं आहे, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक पक्ष झालेत, फोडाफोडीचं राजकारण झालेलं आहे. मात्र मुरबाड मतदारसंघ जो आहे हा कथोरे यांनी जवळपास एकट्याने सांभाळला असं म्हणायला हरकत नाही, कारण दुसऱ्या क्रमांकाचं मताधिक्य घेणं ही खूप मोठी आणि जमेची बाजू कथोरे साहेबांसाठी ठरली होती. आता 2024ची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये मतदार राजा जो आहे हा तुमच्या म्हणण्याप्रमाणे कथोरे साहेबांच्या बाजूने आहेच, पण तरीसुद्धा कथोरे साहेबांनाच मतदान का करायचं? त्यांचे कुठले कुठले मुद्दे तुम्हाला चांगले वाटतात की ह्याच मुद्द्यांना धरून कथोरे साहेबांना मतदान करावं? काय वाटतं, कुठले मुद्दे असतील कथोरे साहेबांनाच मतदान केलं पाहिजे?
मी राजकीय भाषा नाही वापरणार, परंतु कथोरे साहेबांच्या बाबतीत मला इतका चांगला अनुभव आहे की त्यांच्याबरोबर मी ग्रामीण भागामध्ये म्हणजे सरपंच असल्यापासून मी काम केलेलं आहे आणि अशी कामं करताना अनेक आम्हाला विरोध पण झालेला आहे, आमच्यावर गुन्हे पण दाखल झालेले आहेत, तरी पण कथोरे साहेब कधी डगमगले नाही. आणि त्यांची जी काम करण्याची कथोरे साहेबांना तसं पाहिलं तर नागरिकांना त्यांची गरज आहे, इथल्या मतदारांना कथोरे साहेबांची गरज आहे की असा आमदार भेटणं हे म्हणजे एक चांगली एक गोष्ट, ह्या मतदारसंघाची एक नशीबच समजायचं. कथोरेसारख्या साहेबांसारखा आमदार भेटणं हे एक आमदार ह्या मतदारसंघाचं नशीब समजायचं.
बरं, आपण सांगितलं की दुसऱ्या क्रमांकाचे मताधिक्य होते आणि नशीब समजायचं. ह्याच्यामध्ये एक असा विषय आहे की कथोरे साहेबांना जेव्हा मागच्या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकाचं मताधिक्य मिळालं होतं, यंदाच्या निवडणुकीत तुम्हाला काय वाटतं, तुमचा अनुभव काय सांगतो, कथोरे साहेब किती मतांनी निवडून येतील?
मागच्या वेळेस दुसऱ्या क्रमांकाची मतं कथोरे साहेबांना मिळाली, नक्कीच त्याच्यापेक्षा सवाई मतं ह्या निवडणुकीमध्ये त्यांना मिळतील याच्यात तीळ मात्र शंका नाही.
तर ही झाली मुरबाड विधानसभेबाबतची बातचीत. किसन कथोरे यांचा विजय निश्चित होईल असा विश्वास गुलाबराव करंजुले पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. तर आता आपण वळूयात अंबरनाथ विधानसभेकडे. अंबरनाथ विधानसभेमध्ये महायुतीकडून विद्यमान आमदार डॉक्टर बालाजी किनीकर हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर उबाठा गटाकडून राजेश वानखेडे हे त्यांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. आपण जर बघितलं तर 2014मध्ये राजेश वानखेडे यांचा अवघ्या 1800 ते 2000 मतांनी पराभव झाला होता आणि किनीकर हे जिंकून आले होते. तब्बल 15 वर्ष किनीकर हे आमदार अंबरनाथ विधानसभेचं नेतृत्व करत आहेत. अंबरनाथ विधानसभेचा त्यांनी अनेक कायापालट केलेला आहे, मोठमोठी विकास कामं त्यांनी केलेली आहेत. त्यांच्या वचननाम्यात त्यांनी यंदा देखील अनेक मोठमोठी विकास कामं करणार आहेत असा विश्वास त्यांनी दर्शवलेला आहे. मात्र किनीकरांचा विकास किंवा किनीकर यांनी शहराचा केलेला विकास हा कशा प्रकारे झाला यावर आपण चर्चा करणार आहोत. maharashtra प्रदेश सचिव, अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष आणि निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. साहेब नमस्कार, NyayDarbarमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
अंबरनाथ विधानसभा जी आहे ही नक्कीच मुख्य लढत ठरली जाते thane जिल्ह्यातली, कारण राजेश वानखेडे हे 2014ला किनीकर यांच्यासाठी बलाढ्य ठरले होते. पण यंदाची जी निवडणूक आहे, काय वाटतं तुम्हाला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महायुती?
नाही, महायुतीचं ह्या मतदारसंघावर तसं पाहिलं तर वर्चस्व आहे आणि आता पाहिलं तर बालाजी किनीकर यांनी जे काही यापूर्वी कामं केलेत, म्हणजे एक साधी गोष्ट आहे की कल्याण कॉर्पोरेशन आपल्या बाजूला आहे, भिवंडी कॉर्पोरेशन आहे, ठाणा कॉर्पोरेशन आहे, अनेक असे मोठमोठी शहरं आपल्या बाजूला असतानासुद्धा अंबरनाथसारख्या एका ग्रामीण भागामध्ये, म्हणजे ग्रामीण म्हणण्यापेक्षा अवर्ग नगरपालिकेला मेडिकल कॉलेज आणून देणं आणि त्याच्यासाठी झटणं, तसंच अनेक वर्ष रेंगाळलेलं तालुका कोर्टाचं काम अंबरनाथ शहरामध्ये आज पूर्ण झालेलं आहे. काही महिन्यात त्याचं उद्घाटन होईल आणि असे अनेक ठळक कामं त्यांनी केलेली आहे. म्हणजे भरपूर अशी कामं अंबरनाथ शहरामध्ये झाली. त्याचं म्हणजे अंबरनाथ शहरामध्ये तसं पाहिलं तर 1200 एकर फॉरेस्ट लँड आहे शासकीय आणि त्याचा फायदा नक्कीच त्यांनी सदुपयोग केलेला आहे त्या जागेचा. आजच बघा, हे नाट्यगृह आपल्या इथं होतं आहे, भाजी मार्केटचा विषय आहे, अनेक विषय असे आहेत की त्यांनी ते तडीस नेलेले आहेत आणि गेल्या 3 टर्म ते आमदार होते आणि आता चौथ्या टर्मला ते निवडणुकीत उभे आहेत. आणि त्यांचा एक सर्वात चांगला गुण म्हणायचं झालं तर डोर टू डोर प्रत्येक माणसाशी त्यांचा जनसंपर्क आहे. प्रत्येक माणसाशी हसून बोलणार आणि त्याचं काही काम असेल त्याचं निवारण करणं, नेहमी प्रत्येकाला भेटणं हे बालाजी किणीकरांचं एक वैशिष्ट्य आहे आणि त्याच्यामुळं त्यांना लोकमत आहे, त्याच्यामुळे ते निवडून येऊ शकतात.
आपण जर बघितलं तर किणीकर हे 15 वर्षापासून जिथं नेतृत्व करत आहेत, मात्र शिंदे साहेबांची म्हणजे ज्यावेळेस श्रीकांत शिंदेची लोकसभा निवडणूक झाली होती त्यावेळेस आपण जर बघितलं तर ambarnath शहरातून कमी मताधिक्य आहे अशा चर्चांना उधाण आलं होतं राजकीय वर्तुळामध्ये की श्रीकांत शिंदे यांना कमी मताधिक्य गेलं. त्यामुळे मग ही जी निवडणूक आहे ही जरी महायुती संपूर्ण पक्षासोबत असले तर कुठेतरी किणीकरांना अवघड जाईल असं वाटतं का?
नाही, लोकसभेची परिस्थिती वेगळी होती. ह्या मतदारसंघातच नाही तर संपूर्ण देशामध्ये काही प्रमाणामध्ये तो थोडासा फरक पडलेला आहे.
प्रभाव पडला.
परंतु आत्ता जी लाडकी बहीण योजना, अनेक योजना अशा ह्या शासनाने दिलेल्या आहेत आणि तळागाळातल्या माणसाला जास्त प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळं लोकसभेचा विषय वेगळा होता आणि विधानसभेचा विषय वेगळा आहे.
आपण बघितलं 2 दिवसापूर्वीच विद्यमान मुख्यमंत्री यांची ambarnath शहरामध्ये सभा झाली. अनेक हजारो नागरिक त्या सभेला उपस्थित होते. त्यांनी किसन कथोरे आणि बालाजी किणीकर यांना निवडून देण्यासाठी आवाहन जनतेला केलेलं आहे. काय वाटतं मुख्यमंत्र्यांनी सभा कितपत प्रभाव पडून जाईल, कसं मताधिक्य मिळेल?
नाही, मुख्यमंत्री तर लाडके आहेतच ना, त्यात काही शंकाच नाही. कारण की बघा, आपल्याला स्वातंत्र्य 47ला मिळालं, 50ला आपली घटना आली. काँग्रेसने ह्या देशावर 60 वर्ष राज्य केलं, कोणाला सुपारीसुद्धा फुकट दिली नाही आणि दिली तर ती कर्जावर दिली. म्हणजे शेतकऱ्याला जर काही पाहिजे तर कर्ज द्यायचं आणि कर्ज डोक्यावर दिल्याच्या नंतर तुम्हाला आता ग्रामीण भागातलं माहीत नसेल, कर्ज ते नवजुनं करायचं, ती एक पद्धत काँग्रेसच्या काळात होती.
पद्धत.
कर्ज माफ करायची त्यांची कधीच दानत नव्हती. त्याच शेतकऱ्यावर परत कर्जाचा डोंगर ठेवायचा आणि कर्ज नवजुनं करायचं. लाईट रात्रीचं द्यायची, दिवसा द्यायची नाही. शेतकऱ्याला लाईट द्यायची तर रात्री द्यायची, मग साप, डुकरं, हिंस्र प्राण्याशी त्या शेतकऱ्याचा सामना व्हायचा.
सामना व्हायचा.
तर हे कसं होतं, जसं आपण खळ्यामध्ये बैलाला आपण हे करतो आणि त्याला मुसकं बांधतो, तशी परिस्थिती काँग्रेसने भारतातल्या जनतेची केलेली. काँग्रेस तसं पाहिलं तर वास्तविक पाहता ही काँग्रेस जर यांचा इतिहास पाहिला, हे महात्मा गांधीच्या फोटोला पुढं करतात, महात्मा गांधीची तत्त्व सांगतात, पण मी म्हणेल काँग्रेस म्हणजे महात्मा गांधीच्या तसबिरीमागं लपलेली ही पाल आहे काँग्रेस म्हणजे.
आणि ही पाल सतत त्या तसबिरीच्या मागं लपून ते बारीक छोटे छोटे कीटकांची वाट पाहत असते. आणि जसं त्या तसबिरीवर अहिंसावादी म्हणून महात्मा गांधीकडे पाहिलं जातं आणि त्या तसबिरीवर एखादा कीटक बसला की ते मटकन गिळून आपल्या जसं परत तसबिरीच्या मागे जाते, अशी ही काँग्रेस आहे.
साहेब, आपण आत्ता जस्ट उल्लेख केला की योजना राबवल्या गेल्या, लाडकी बहीण असेल किंवा इतर ज्या योजना आहेत त्या महिलांसाठी अत्यंत उपयोगी ठरलेल्या आहेत. मात्र ज्यावेळेस ही योजना अंमलात आली आजपासून 6 महिन्यापूर्वी लाडकी बहीण योजना, त्यावेळेस विरोधकांनी याला तीव्र विरोध केला होता आणि निवडणूक म्हटलं तर आश्वासनांचा पाऊस पडतो, तुम्ही देखील निवडणूक लढवलेली आहे. आता विरोधक तसाच मुद्दा घेऊन आम्ही लाडक्या बहिणीला 3000 रुपये देऊ किंवा काही आणखीन अमाऊंट देऊ असं त्यांनी हा मुद्दा निवडणुकीच्या दिनामध्ये घेतलेला आहे. काय वाटतं तुम्हाला, म्हणजे विरोध पण झाला आहे आणि आश्वासन पण देत आहेत?
वास्तविक पाहिलं तर विरोधकांच्या बुद्धीचं दिवाळं निघालंय. मला सांगा, लोक वेडी आहेत का? लोक वेडी नाही ना. शासन देतंय आणि यांनी सांगायचं आम्ही आल्यावर बंद करू. गोरगरिबांना लाडकी बहीण योजना म्हणा, मुलींचं शिक्षण म्हणा, अशा अनेक योजना maharashtra शासनाने महायुतीने दिले, यांनी दिले, राबवलेले आहे आणि त्याचा परिणाम नक्कीच झाला.
राबवलेले आहेत.
आणि मग हे गडबडले. मग कधी विरोध करायचे तर कधी त्याला हे समर्थन द्यायचं आणि परत म्हणायचं आम्ही आता आल्यावर 3000 रुपये देऊ. अरे मग द्यायचे होते तर 60 वर्ष तुम्ही का दिले नाही? तुम्हाला जर द्यायचेच होते तर 60 वर्ष तुम्हाला काय वाट पाहावं लागली? 60 वर्षामध्ये तुम्ही कधीच कोणाला काही दिलं नाही आणि दिलं तर ते कर्जाचं डोंगर म्हणून दिलेलं आहे. पण या सरकारने कमीत कमी ज्यांच्या दिवाळीच्या टायमाला तुम्ही पाहिले असेल, ही दिवाळी कशी गेली, दिवाळीच्या टायमाला जे काय बाजारपेठा होत्या त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी दिसत होत्या. इतका आनंद त्यांच्या चेहऱ्यावर होता.
आपण आता बघितलं की किनीकर यांनी ज्यावेळेस नामनिर्देशन पत्र दाखल केलं त्यावेळेस अलोट जनसमुदाय त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी झालेला होता आणि त्यांची ही जवळपास चौथी टर्म आता आहे. काय वाटतं ती जी गर्दी होती किंवा काय किती मताधिक्य मिळेल आणि जनता कसा कौल देईल?
जनता तर ते साहजिक त्यांच्या कामाची पावती जनता त्यांना देणारच आहे. मोठ्या मताधिक्यांनी किनीकर निवडून येतील. आत्तापर्यंत ज्या 3 टर्म झाल्या त्या चौथ्या टर्मचा रेकॉर्ड ते तोडतील, त्या तिन्ही टर्मचा रेकॉर्ड तोडतील.
तर ते गुलाबराव करंजुले पाटील ज्यांनी आपल्यासोबत मुरबाड आणि अंबरनाथ विधानसभेच्या दोन्ही विधानसभांची चर्चा केली आणि किनीकर जे आहेत 3 वेळा ज्यावेळेस निवडून आले ते आता यंदा चौथ्या टर्मला ते स्वतःचाच रेकॉर्ड मोडतील आणि मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास यावेळी गुलाबराव करंजुले पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. तुर्तास इथेच थांबूया. कॅमेरामॅन सरितासह अजय जोशी, NyayDarbar, Ambernath.